Iks Marathi S Y B A सत्र एक चार पूर्णांक तीन कावळेराव. तापी काठची ही लोककथा आहे. एक होता कावळा आणि एक होती चिमणी. दोघेही गरिबीला कंटाळलेले, वैतागलेले, थकून गेलेले. एकदा कावळा भेटला चिमणीला, सांगायला लागला, आपण मिळून शेत घेऊया, राबू दोघं मिळून आणि सधन बनू. चिमणी विचार करते, कावळेराव मदतीला आहेत, काही अडचण येणार नाही. ती पटकन होकार देते. कावळा डोळ्यात पाणी आणून चिमणीला म्हणतो, चिमणे चिमणे, शेत खरेदीसाठी लागणारा पैसा माझ्याजवळ नाही. चिमणी म्हणाली, काळजी करू नकोस, मजजवळ आहे ना, मी देते. तिने आपले छोटे मोठे दागिने, पै पै जोडलेले पैसे कावळ्याच्या हवाली केले. कावळा खुश झाला, निघाला शेत खरेदीला. दोघांनी एक सुरेख शेत खरेदी केलं. चिमणी कावळ्याला म्हणाली, कावळेराव कावळेराव, शेत दोघांचं, दोघांनी राबायचं, खूप पिकवायचं आणि सुखाने राहायचं. कावळा म्हणाला, होय ग चिमणीबाई. दुसरा दिवस उजाडला, दोघे निघाले, शेतात पोहोचले. आपलं शेत, चिमणीचा ऊर भरून आला. आपल्या मालकीच्या शेतात फिरताना चिमणीचा आनंद गगनात मावेना. दोघे शेतातील काडी कचरा वेचू लागतात, नको असलेली झाडं तोडू लागतात. इतक्यात कावळ्याची चोच जाते मोडून. तो चिमणीला म्हणतो, चिमणे चिमणे, मी लोहाराकडे जाऊन नवीन चोच बसवून आणतो. चिमणी म्हणते, बरं. चिमणी एकटी संपूर्ण शेत स्वच्छ करते, नको असलेली झाडं तोडते, तोडलेली झाडं शेताबाहेर फेकते. तिला मदतीची गरज असते. ती कावळ्याला हाक मारते, चिव चिव चिव, कावळेराव कावळेराव, याहो राव याहो राव, झाडं फेकायला याहो राव. चिव चिव चिव. कावळा म्हणतो, काव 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 काव, येतो ग येतो वेडे चिमणे, चोच बनवतोय धडाधडा, काव काव काव. चिमणी एकटी सर्व तोडलेली झाडं, जमा केलेला काडी कचरा दमादमाने फेकते. शेत पेरणीसाठी तयार होतं, पण कावळा पेरणीचा विषय काढत नाही. शेवटी चिमणीच म्हणते, चिव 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 चिव, कावळेराव कावळेराव, तांदूळ पेरायला याहो राव याहो राव, चिव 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 चिव. कावळा म्हणतो, काव काव काव, येतोय ग येतोय अडाणी चिमणे, चोच बनवतोय धडा धडा, काव काव काव. चिमणी बिचारी एकटीच निघते, शेतभर तांदूळ पेरते. चिमणीच्या मेहनतीने भातशेती फुलून येते. आता पीक कापणीवर येतं, पण कावळा कापणीचं नाव काढत नाही. तेव्हा चिमणी म्हणते, कावळेराव कावळेराव, याहोराव याहोराव, तांदूळ कापणीसाठी याहोराव याहोराव, चिव चिव चिव. कावळा अतिशय बेफिक्रीने उत्तर देतो, काव काव काव, येतोय ग येतोय बावळट चिमणे, चोच बनवतोय धडाधडा. चिमणीच्या डोळ्यातून आसवांचे मोती निखळू लागतात. मेहनत करून चिमणी अगदी बारीक झाली होती, तरीही कावळा तिची काळजी घेत नव्हता. चिमणीच्या जीवावर कावळा मात्र दिवसेंदिवस फुगत चालला होता.
चिमणी एकटीच कापणीसाठी निघते. वाटलं होतं मागोमाग कावळा येईल, पण कावळा येत नाही. आता मळणी करायची होती. तिला वाटतं एकदा कावळ्याला विचारावं का? अगदी केविलवाणी होत ती कावळ्याला म्हणते, चिव चिव चिव, कावळेराव कावळेराव, याहोराव याहोराव, मळणी करण्यासाठी याहोराव, चिव चिव चिव. कावळा पांघरून घेऊन झोपला होता. झोपल्या झोपल्या तो म्हणतो, काव काव काव, येतोय ग येतो मूर्ख चिमणे, चोच बनवतोय धडा धडा. चिमणी न बोलता एकटीच मळणीसाठी शेतात जाते. अंगी उसने बळ आणून मळणी करते. तांदळाची रास बघते, दुःख विसरते, तिचं मन भरून येतं, ती सुखावते. घर तांदळानं भरतं तरी कावळा काही गोड बोलत नाही. चिमणीला खूप वाईट वाटतं, पण सांगणार कुणाला? पोटातली बात कधी ओठावर आणत नाही. चिमणी आपल्या मालकीच्या शेतातल्या मेहनतीने तयार केलेल्या तांदळाचा भात शिजवते. भाताचा सुगंध घरभर पसरतो. चिमणी पाणी भरायला बाहेर पडते. संधी साधून कावळा उठतो. गरमागरम भाताचं पातेलं संपवून टाकतो. रिकाम्या पातेल्यावर झाकण ठेवतो आणि परत झोपून जातो. चिमणी पाणी भरून येते. ती खूप दमलेली, भुकलेली भुकेलेली होती. चुलीवरचं पातेलं बघते तर रिकामं. संतापाने तिचा भडका होतो. तिची सहन करण्याची सीमा संपते. ती कावळ्याला खूप बोलते, शिव्या देते. कावळा हसतो, म्हणतो, बावळट मूर्ख चिमणे, चोच कधी तुटते का? ही बघ माझी चोच. तो चिमणीला चोचीने टोचून टोचून जखमी करतो. चिमणी जेमतेम स्वतःची सुटका करून घेते. दुहेरी दुःखाने विव्हळते. कावळ्याने केलेल्या फसवणुकीने ती चिडते आणि असंख्य चिमण्यांना एकत्रित करून आपली कहाणी सांगते. सगळ्या चिमण्या एकत्रित होतात. कावळ्याला धडा शिकवण्यासाठी चिमणीबरोबर तिच्या घरी जातात. कावळा आरामशीर बाजेवर झोपला होता. सगळ्या चिमण्या एकदम कावळ्यावर तुटून पडतात. कावळ्याला चोचीने टोचून टोचून मारून टाकतात. शेवटी आळशीपणा, भोंदी भोंदूगिरी टिकत नाही. टिकते ती मेहनत, सच्चेपणा, हेच खरं. सुनंदा पाटील लिखित तापी काठच्या लोककथा या पुस्तकातून ही कथा घेतलेली आहे.